हा, किती दिवस झाले तुम्हाला पैसे नाही मिळाले आहेत?
5 महिने झाले का बाई?
5 महिने झाले. कसले पैसे?
1 तारीख येईन तर किती महिने होतील वा?
5 महिने.
5 महिने.
5 महिने झाले. कसले पैसे मिळतात तुम्हाला?
सरकारी. सरकारी झाडाचे.
सरकारी.
झाडाचे.
हो का? म्हणजे झाडांना पाणी टाकता बघा किती.
पाणी टाकतो, कचरा काढतो.
कचरा काढता आणखी?
पाणी टाकायचं.
तर तुम्ही परमनंट आहात की म्हणजे सुपरवायझरकडून ठेकेदारीत आहात?
नाही, परमनंटच.
परमनंट आहात, पण तरी तुमचे 5 महिने झाले पेमेंट नाही आला. बघा, हे आपल्याकडे आहेत काही कामगार आहेत आपल्याकडे, तर यांना 5-5 महिन्यापासून, तर सांगा तुम्ही 5 महिने हे कसे आपला उदरनिर्वाह करतील? आणि हे ह्या सगळ्या झाडांना पाणी वगैरे टाकतात, रोडवरती जे झाडं असतात सरकारी, त्या झाडांना पाणी वगैरे टाकतात. किती मेहनत आहे यांची बघा, तुम्ही समजू शकता. तर कमेंट करून मला नक्की सांगा यांची मेहनत किती आणि यांना पर मंथली किती तुमच्या मताने पैसे मिळायला पाहिजे. तुम्ही सांगा, तुमच्या मताने कितीतरी महिना तुम्हाला हवा?
आता 4 वर्ष होतेत ना काय ते का ते चौथा वर्ष चालू आहे ना का कामाला आहेत तर?
4 वर्ष झाले तुम्ही कार्यरत आहात तर? अच्छा, आणखी किती आहेत तुमच्यासोबत असे?
ते दोन माणसं आहेत.
म्हणजे लेडीज आणि जेंट्स दोन्ही पण आहेत सोबत तुमच्या?
दोन माणसं आहे, टंकर आहे.
अच्छा.
आम्ही चार बाया.
हो का? असे डोक्यावर ओझे घेऊनच पाणी म्हणजे टाकता तुम्ही झाडांना? दिवसभर झाडांना पाणी टाकायचेच काम आहे तुमचं?
पाणी टाकतो आणि मग निंदन करतो.
अच्छा.
कचरा काढी टाकतो झाडांचा.
हो का? बघा किती मेहनत आहे. पाणी कुठे टाकता तुम्ही?
हे झाड आहेत मोठे मोठे.
Okay, okay.
पाठीमागं पाय.
Okay, okay.
एक झाड आहे तिथं. आता टाक ना, मग टाकून ना एक झाड आहे.
बघू शकता किती मेहनत आहे डोक्यावरती. त्या टंकीपासने पाणी आणतात आणि डोक्यावरती हे लांबून पाणी आणून हे पाणी ह्या झाडांना टाकतात. हे झाडं तुम्ही बघू शकता, रोडवरती हे झाडं लावलेले आहेत आणि खूप मेहनत आहे बिचारी खूपच. म्हणजे हा शासनापर्यंत आपला आदेश गेला पाहिजे आणि यांची खूप अशी परिस्थिती आहे गंभीर की 5-5 महिन्यापासून यांना पैसे मिळालेले नाहीत.
हे ना बा. हो मग पैसा नाही, खावायला नाही मग दाणे का?
बघा, खायला दाणे सुद्धा नाही असे म्हणतात. तर खरंच किती
हो तिकडे ने झाड, तिकडे ने.
झाड आहे ना.
प्रॉब्लेम्समध्ये आहेत हे. हे बघा, ह्या झाडांना पाणी टाकतात आणि किती मेहनत आहे यांची, भरपूर आहे.
का करतेस मा, मेहनत नाही तर का?
तर यांनी आपला उदरनिर्वाह कसा करायचा तुम्ही कमेंट्स करून मला नक्की सांगा.
काढ मा पाणी टाक, काढ फोटो मावाली.
घर माय काढ बाय. 5 महिने झाले, पैसे नाही येऊन राहिले.
हो, हे बघा, हे बघा, हे बघा.
सर्वाचीच काढते झाडाला टाकतानीच, सर्वाचीच काढ.
मा भेटून गेली तर माया पोरीच्या वाणी असो बाई.
दे दे देवा दे दे.
आणि तिकडे सांग मा पंचायत समितीमध्ये काय यायचे पगार येऊ दे म्हणून.
आमचे पगार येऊ दे म्हणा बापा कामाचे पा.
इथली तपली काय डोकं असं आमचं हे लागते, तिथल्या दूर पाणी आणतो आम्ही.
त्या कोट्यावर आणतो मग रावसाच्या. का करते बाळा, कशी दगदग आहे ती.
हे एक झाड होतं ना ते आता.
हा, तर मग टाक.
अरे बाय, असं करतो आम्ही होय.
हा, काढत आहे ना ग.
काढत आहे का?
हा.
बघू शकता किती मेहनत आहे. तर यांच्यासोबत जेंट्स पण आहेत. तर 5 ते 6 महिने झाले त्यांना अजूनपर्यंत पैसे मिळालेले नाहीत.
हो, दोन आहेत माणसं.
तर कमेंट्स करून मला नक्की सांगा आणि शासनापर्यंत हा आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा तुम्ही. जय भीम, जय भारत.
पैसेच नाही ते.
संक्रांतीला सुद्धा तुम्हाला पैसे नाही मिळाले?
नाही नाही नाही.
काहीच नाही भेटले मग, काहीच नाही.
अच्छा, हो का?
दिवाळीला नाही, कार्तिकला नाही.
असा किती लोकांचा ग्रुप आहे तुमचा?
आमचा सहा लोकांचा.
6 लोकांचा ग्रुप आहे.
हो.
बापरे, खरंच खूप गंभीर समस्या आहे यांची.
दोन आदमी आहे आणि चार बाया.
कुठल्या एरियामध्ये येतात हे?
हे आता आम्ही कामठी तालुका,
नागपूर.
कामठी तालुकामध्ये येतात.
नागपूर. हो, जिल्हा नागपूर,
तहसील कामठी, जिल्हा नागपूर आहे बाई.
अच्छा, आणि राहता कुठे तुम्ही?
पावनगाव.
पावनगाव या.
आणि ग्रामपंचायतचं नाव काय आहे तुमचं?
पावनगावचीच आहे ग्रामपंचायत.
पावनगावचेच आहे. पण पावनगावचं खूप छान असं सौंदर्यीकरण तर खूपच छान आहे.
आज
खूपच आहे ग ते.
आज कार्यक्रम आहे
कार्यक्रम आहे बाई हळदी कुंकवाचा
अच्छा, हो का?
सरपंचींच्या इथं.
सरपंच नाही, निहा निहा
वर्धा सिटी मध्ये
ओके ओके.
नेहा.
पण तुमचा म्हणजे पेमेंट नाही झाला हीच तुमची म्हणजे
न्याताई राम.
हो.
हो,
मदत. अच्छा, ठीक आहे.
बावनकुळ्या की येणार आहे बाय.
हो का?
हो, त्याची बायको गिको बावनकुळ्याची.
हो का?
हो, येणार आहे.
<laughs> बघू शकता तुम्ही <laughs> किती छान पद्धतीने यांनी आपला मदतीचा हाक मारलेली आहे. तर तुम्ही खरंच यांना मदत करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. जय भीम, जय भारत.
काय हप्त्याचे महिन्याचे 9,000 10,000 पाहिजेत.
तर म्हणजे तुम्हाला तुम्हाला रोजी पण जास्त आहे, पण तुमचं म्हणणं आहे की आम्हाला रोजी पण कमी मिळते.
हो, कमी नाही.
अच्छा, अशी किती रोजी पडते तुम्हाला दर रोजी?
ती अशी 315 म्हणतात, पण 15 काही देतच नाही आम्हाला, 300 प्रमाणच देत.
म्हणजे 15ही रुपये तुमच्याकडनी खातात.
हा.
बघा, हे गोरगरीब लोक आहेत आणि किती मेहनत आहे यांची, तुम्ही बघितलेलं आहे डोळ्यांनी. तरी पण यांच्या मेहनतीला काहीही म्हणजे मधातले पण लोक पैसे खातात असं यांचं म्हणणं आहे. तर असं होऊ नये, तर तुम्ही यांची मदत करा. खरंच शासनापर्यंत हा आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Thank you so much for watching this video.